सकाळी सकाळी साहिल रेडीच झाला आहे ना.
चालली चप्पल.
कुठे चालला रे?
फंक्शन मध्ये.
अरे वा, काय करत आहे? चप्पल पुसत आहे का?
हा.
बघा चप्पल पुसत आहे. सूट तरी करेल त्याला चप्पल
करत आहे.
करत आहे. शूज घाल ना.
काय
बाबा एवढा वेळ आला नाही, एवढा नाही करता.
<laughs>
हा.
कोणाले हो? कोणाले हो?
कुठं रे काही पण. बघा साहिल झाला रेडी.
चालली चप्पल. चप्पल चालली का?
हम्म
चप्पल चालली आहे.
हम्म
चाल म्हणजे याच्यावरची आहे ना पुढच्या चप्पल.
हं, कुर्त्यावरती चप्पल आहे. जा बाळा जा. काय म्हणते?
चल लवकर.
आणि वापस रिटर्न
सांगितलं फोन केला.
फोन करून सांगशील मला तू.
चल.
साहिल पण चालला सकाळी सकाळी. कुठे चालला तर काय माहिती, सांगितलं नाही, सांगत पण नाही. आर्चीला घेऊन चालला.
नाही ना.
आर्चीला म्हटलं तिला तिथे सोडून दे, तू जा मग.
ठीक आहे, सोडून देतो.
सकाळीच उठला लवकर आज. किती वाजता उठला रे?
सहा वाजता.
सहा वाजता. सहाले नाही, साडेसहा.
सहा, हो, सहाला. सहाला उठलो मी.
हा, तू सहाले उठला, अलाराम लावला तर. आ काऊन का बरं? आ हम्म. चला आता चहा पाणी वगैरे झाला साहिलचा, झाला रेडी.
हॅलो.
आर्ची तयार झाली. आर्ची पण चालली साहिल सोबत.
नाही, मी सव्वा आठला जाईल.
आता झाले ना, आता किती वाजले? आठ, सव्वा हम्म आठ झाले तर अजून होते ना दहा पंधरा मिनिटं लागतेच त्याला निघतपर्यंत.
आठ झाले जस्ट.
आर्ची तयार. जा नंतर मग मी जाईन
तुम्ही जा म्हणजे मी का कोणत्या कार्यक्रमात चालली का?
<laughs> कार्यक्रमाला.
रोजच आहे माझे, रोजच आहे माझं जाणं.
मी कुठे म्हणत आहे का कार्यक्रमाला चालली म्हणून?
तू असे म्हणताय जसं बापरे.
नाही, आता साहिल जाते, तुम्ही जा, तू ये, मग तुम्ही आल्यानंतर मी पण जाईन. मी जाणार आज, मग मी सायंकाळला येईन, तुम्ही दुपारपर्यंत या. <laughs> आहे की नाही? चला, आई आर्चीचा अभ्यास चालू आहे. ए ते पूर्ण फुल पाहिजे नव्हते ग.
काय?
खाली कर ना त्याला थोडस.
कशाला? असू दे असं.
वर तर हे आहे ना, खाली कर ना थोडस त्या तिथपर्यंत.
नाही, असं वॉइस राहील ते.
त्या हाताचं कर.
नाही, असंच बंद चालणार.
हम्म. फाटला पण आहे ना तो.
फाटता नाहीये, ते डिझाईन आहे. हे टाक अंगठा, अंगठा टाका लागते त्याच्यात.
डिझाईन आहे. अगं तर होतं मग पंजा घे ना पूर्णच, तेवढं नाही.
नाही ना का मग लिया.
हा, तो होते ना, लिही ना काही.
दाखवू का तुला?
हा, दाखव बरं कसं जाते तर पूर्ण.
चप्पल होऊन जाईल हा.
फक्त अंगठाच जाते, बाकी काही नाही. अगं तर तसंच घे ना, होते ना लिहि ना, तो तर चांगला झाला सग सगळ्यात चांगलं मस्त बेस्ट
तर कसं नाही
होते. नाही तर का होते ना ते पेनानं फक्त ह्या इथूनच दोन बोटानेच पकडायचं ना.
कसं दिसत
छान दिसते म्हणजे कारण की हे हात पण काळा नाही होत. पंजा
काढायसाठी थोडी ना आता.
काळासाठी नाही ग,
मग एक हातचा असा, एक हातचा असा इथे वॉच आहे ना, वॉच वरून पण घाल
तर काही नाही होत. त्याच्यावर त्याच्यावर वॉच घ्यायची.
घालसाठी ठीक आहे.
नाही अगं घे ना तो, पण त्याच्यावर वॉच घाल,
नाही ग, काय
छान दिसते. घालून बघ, घालून बघ. ऐक माझं, ऐकत जा. चल.
चांगलं दिसते मला माहिती, पण नाही
याच्यावर वॉच घातला तर काय होते?
काही नाही होत पण.
कशाला म्हणा, हा कशाला घालायचं?
हम्म
छान दिसते. वा,
वॉच कुठे
वॉच त्या तिथे आहे बघ. माझी कशाला बाळा,
असं वाटत
माझीच घालते ना तू तर, तुझी आहे ना.
तुझी ना माझी एकच, त्याच्यात तुझी ना माझी करत आहे.
हा एकच. नको नको, नाही ग, तुझी ना माझी कशाला करू, तुझी.
मग तूच तर करत आहे तुझी ना माझी.
<laughs> हो का? बघ किती छान दिसते. काय हे रूप सजलेलं.
हा हे अशी वॉच
हा छान दिसते, राहू दे तसंच.
नाही,
अगं असू दे ना, पगली आहे तू.
मग वॉच नाही पाहिजे, नाही तर मग ब्लॅक पाहिजे, चांगले वाटते ब्लॅक.
मग नको घालू वॉच. आता आहे ना तुझी वाली ब्लॅक बेल्ट होता ना त्याला.
ब्लॅक
नाही त्याला बेल्ट नाही लागत, बेल्ट होता त्याचा ब्लॅक. झोप येत आहे आरची तुला?
नाही, डोळे वाटत असेल माझे तसे.
झोप वगैरे झाली का?
नाही.
सकाळी सकाळी सहा वाजता उठली ना तू? साडेसहाला. सहा का साडेसहा?
सहा.
सहा. मेकअप मेकअप नाही केला.
कुठं मेकअप केला?
साहिल चालला आता. हो,
मेकअप करायला जाईल. मेकअप नाही म्हणजे केस सेट करायचे पहिले मग.
कसं वाटतंय साहिलचा ड्रेस वगैरे? छान.
केस खूप लंबे आले मला, केस कट सेट करायला.
हां मग कठीण वगैरे नाही करत ना?
करीन मग मार्च महिन्यात.
हां करशील आता, वाढू देशील, छुटी वगैरे टाकशील, नंतर करशील.
वाढायचे केसाले.
हां बरं बरं, वाढ. छान. विचार करत आहे का तू?
पण ते कसं नाही
मग
काय मग
काय मग आज संडे असल्यामुळे पण सुट्टी नाही राहत, काही नाही.
आपल्याला सरकारी ड्युटी थोडी नाही.
<laughs> नाही, सरकारी ड्युटी थोडी आहे तर सुट्टी असणार आहे.
मग काय स्कूल वगैरे आहे ना सरकारी.
आपली प्रायव्हेट आहे, प्रायव्हेट आहे ना. मग प्रायव्हेट असल्यामुळे कधी पण जेव्हा मनात आलं तेव्हा.
बघा आरची किती छान मेकअप चालू आहे आरचीचा.
मेकअप वगैरे नाही करताय मी, लिप ग्लॉस लावायचा.
लिप ग्लॉस लाव, काही पण लाव, लावत आहे ना, मेकअपच म्हणा लागल ना त्याला.
नाही, याला लिप बाम म्हणतात, लिप बाम.
हम्म. छान. बघा सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण किती छान दिसतंय. ऊन पण निघाली आज. तिकडे कपडे वगैरे आहेत.
मैं ऐसे क्यों लग रहा है मैं सो के उठी नहीं भी सबकी.
काय पकड बरं.
हम्म, तो भी नाही जैसी नाही लग रही तो.
मी पकड बरं.
नहीं, आखी आखी से लग.
हा, पकड आता, घालून दे त्याला.
हम्म, किती वास येतात.
किती स्प्रे मारते रे एकदम.
थोडासाच मारला.
पुरी बारी पाले चालला.
हो का?
कुठे काय मला तुम्हाला हेच नाही आवडत मला.
नाही रे, असं नाही, तसं नाही बाळा.
तर कोण सुकणार? तू कपडे सुकणार? कुत्रा की कुत्रा की नाही का तिथं सुकणार तर कोण?
तू जेव्हा ट्युशन काय परफ्यूम मारला.
मला कुत्रे सुंगते म्हणून मी मारलं.
हं, बस बस झालं बोलून आता तुमचं खूप.
ट्युशनचे कुत्रे सुंगते.
हं, चल पहिना दे उसको. बघा साहिल झाला रेडी. साहिल कुठे चालला तर काही सांगतही नाही. कोणत्या फंक्शनला चालला, काय चालला, कोणता फंक्शन आहे म्हणते फक्त सिर्फ.
कोर्ट मॅरेज, कोर्ट मॅरेज करायला.
हा
नाही का मग ते येतात त्याच्यातून नाही का?
सकाळी सकाळी आज संडे असल्यामुळे आज कोणाचं एंगेजमेंट आहे, काय आहे, काही सांगित नाही ना, काही नाही.
कुठं? मी इकडे चाललो. वर्धमान वर्धमान.
हम्म. सकाळी सकाळी आता साहिल रेडी झालेला आहे. बघा आता.
नाही का इकडे कुठून येशील
हा
हा
आणि एक पाव भारी,
हा हा, असू दे असू दे.
ठीक आहे. हा हो
एक पाव भारी आणि एक
काय आहे रे ते?
एकशे वीस रुपये काही होईल मारून टाकतो.
कशाची पिंज आहे?
ठीक आहे.
पिंज बघा साहिलची पिंज. वा छान छान दिसतो साहिल.
तर तीस रुपये पावचे आणखी रिचार्ज आहे.
काय गॉगल,
हो या
तीस रुपये पावचे एक पाव खारी.
गॉगल पण
दोघांशिवाय चांगला वाटणार का?
नाही रे, गॉगल लाव ना.
बापरे, जसं ह्याच्यात लग्न आहे,
मग काय आपल्याला का असे कपडे घालणार का मी?
रुमाल वगैरे नाही आहे का?
लग्नाचं म्हणजे असे कपडे, असे ना मस्त पॅन्ट.
रुमाल घे ना. नाही, काही नाही होत, चालते.
आजकाल तो गेला शर्टवाला पुराण्या जमान्यात आता.
आता कुर्ताच घालते, कुर्ताच घालते.
लग्नात हे पाहिजे ना, पण लग्न बी बाकी आहे ना.
म्हणून आजकाल कुठे लग्नाला लग्नात नवीन कुर्ता निघतो.
आता कुर्ताच जास्त निघालेला आहे. हा बघा साहिल कसा दिसतो छान.
नवीन हा.
हा नवीन घेतला.
कसं वाटतंय हा ड्रेस साहिलच्या अंगावर, नक्कीच सांगा बरं कमेंट करून.
ओ हो, आता हा सूट करून याला चष्मा नंबर.
आ हा हिरो, अरे वा हिरोज, हिरोज बनला आता. काही लेके मत आना.
काय
तसं काय भरोसा नाही.
हा
आनंद नाही पण घेऊन जाईल.
न नस.
वा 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 वा.
तर ते लेगी आणून म्हणून फालतू.